Otavane Mandav Phatarwadi येथील श्री सतीदेवी मंदिरात गुढीपाडव्याच्या वार्षिक महोत्सवात काढण्यात आलेली वारकरी दिंडी लक्षवेधी ठरली. या दिंडीत वारकरी वेशात आबालवृद्धांसह सर्वांनीच ठेका धरल्यामुळे वातावरण हरिनाममय झालं. या वारकरी दिंडीला आकर्षक विद्युत रोषणाईचा साज लाभल्यामुळे ही दिंडी यादगार ठरली. धार्मिक कार्यक्रम आटोपल्यानंतर सायंकाळी लहान मुलांच्या भजनानंतर संध्याकाळी उशिरा झालेल्या शतदीप सोहळ्यात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यानंतर विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक खेळ झाले. याला रसिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यानंतर सरमळे येथील प्रसिद्ध भजनी बुवा संजय गावडे व सहकारी यांच्या सुश्राव्य भजनानं रसिक मंत्रमुग्ध झाले. रात्री पारंपरिक वारकरी दिंडीत आषाढीची प्रतिकात्मक वारी काढण्यात आली. त्यात विठ्ठल व रुक्मिणीचे प्रत्यक्ष दर्शन घडवणारी वेशभूषा या दिंडीच्या केंद्रस्थानी होती. तर लहान मुले व युवक युवतींसह ग्रामस्थ व महिला विविध वारकरी वेशभूषेत होते. महिलांसह पुरुषही मराठमोळ्या वेशात सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित सर्वांनीच विठ्ठल नामाचा ठेका धरत टाळ, मृदुंग व अभंगाच्या गजरात संपूर्ण मांडव फातरवाडी भक्तिमय वातावरणात दुमदुमून निघाली. या महोत्सवात हजारो भाविकांनी सतीदेवीचं दर्शन घेत तिचा कृपाशीर्वाद घेतला. महाप्रसादाचाही हजारो भाविकांनी लाभ घेतला. या वार्षिक महोत्सवाचं सतीदेवी कला क्रीडा मंडळ आणि मांडव फातरवाडीवासियांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं.